नमस्कार, मी दीपाली कानसे. कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके आणि अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मराठी भाषेसाठी आणि साहित्यासाठी काम करणाऱ्या अनेक महत्त्वाच्या संस्थांपैकी एक म्हणजे मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ. भाषेविषयी, साहित्याविषयी आपल्याला जर काही प्रश्न निर्माण झाला, काही अडलं तर मराठी विश्वकोशाची आपल्याला खूप मोठी मदत होते. या मराठी विश्वकोशाची निर्मिती करण्यासाठी आणि काळासोबत तो अद्ययावत ठेवण्यासाठी मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ खूप मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आज आपल्यासोबत या मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष Dr. Ravindra Shobhane सर आहेत. मराठी विश्वकोश मंडळाच्या कार्याविषयी आज ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. सर, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा होता, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुमची नियुक्ती झाली तर काय प्रतिक्रिया आहे?
<clears throat> माझी प्रतिक्रिया जर विचारली तर पहिल्यांदा ती आनंदाची आहे. ज्या विश्वकोशाला किंवा ज्या विश्वकोश मंडळाला तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींपासूनची मोठी अशी विद्वानांची परंपरा आहे, त्यामध्ये मेपू रेगे आहे, त्यामध्ये राघव जाधव आहेत, त्यामध्ये श्रीकांत जिचकार होते, त्यामध्ये विजया वाड होत्या, त्यामध्ये दिलीप करंबेळकर होते, त्यामध्ये डॉक्टर राजा दीक्षित होते. ही अशी विविध क्षेत्रातल्या विद्वानांची परंपरा ज्या मंडळाला लाभलेली आहे त्या मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचा मी अध्यक्ष होणं ही माझ्या आयुष्यातली एक, ज्याला आपण असं म्हणू की सर्वोत्कृष्ट अशी संधी असं मी म्हणेन, किंवा ती अतिशय महत्त्वाची पर्वणी आहे असंही मी म्हणेन. आणि त्यामुळं माझी प्रतिक्रिया विचारली तर ती नक्कीच आनंददायी आहे. माझ्या या निवडीसंबंधीची, नेमणुकीसंबंधीची इतरांची प्रतिक्रिया काय आहे मला माहिती नाही, पण माझी प्रतिक्रिया निश्चित अशी आनंदाची प्रतिक्रिया आहे आणि अभिमानास्पद अशी भावना यावेळी माझ्या मनामध्ये आहे.
1980 साली राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळापासून मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ स्थापन झालंय. त्यापूर्वी दोन्ही मंडळ एकच होती.
बरोबर आहे.
तर मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ वेगळं स्थापन करण्याची का गरज वाटली?
एक आपण लक्षात घ्यायचं आहे की 1960 साली संयुक्त Maharashtra ची निर्मिती झाली आणि संयुक्त Maharashtra चे त्यावेळेसचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण जे त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते, त्यांनी केवळ राजकारणच नाही तर राजकारणासोबतच समाजकारण, संस्कृतीकारण आणि तत्सम अशा ज्या सामाजिक अभिसरणाच्या आणि सामाजिक उत्थानाच्या ज्या काही कन्सेप्ट म्हणा किंवा जे काही क्षेत्र आहे अशा क्षेत्रांना वेगळ्या प्रकारे काम करण्याची ऊर्जा मिळावी ही त्यांची भावना होती. आणि त्यातूनच नोव्हेंबर महिन्यामध्ये 1960 साली साहित्य आणि संस्कृती मंडळाची स्थापना झाली. या साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या माध्यमातून समाजातील साहित्य, संस्कृती, ज्ञान, इतिहास, परंपरा ह्या सगळ्या गोष्टींचं एक ज्याला आपण काय म्हणू की दर्शन सर्वसामान्य माणसाला, वाङ्मय प्रेमींना, मराठी भाषकाला, मराठी प्रेमीला व्हावं ही त्यामागची भावना होती. याच भावनेतून आणखी एक गोष्ट घडली की त्यावेळेला मराठी साहित्याला वाङ्मय पुरस्कार देण्याची एक योजना सुरू झाली आणि यातून मग हा संबंध पसारा वाढत होता. म्हणजे विश्वकोश निर्मितीचं कार्यसुद्धा या साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या मंडपाखालीच त्यावेळेला होत होतं. आणि ही दोन्ही कार्य, ही दोन्ही मंडळं तर्कतीर्थ एक हाती पाहत होते. आणि काही वर्षानंतर जेव्हा विश्वकोश निर्मिती मंडळाचं काम वाढायला लागलं, त्याची व्याप्ती वाढायला लागली, साहित्य आणि संस्कृती मंडळात सुद्धा व्याप्ती वाढायला लागली, त्यावेळेला मग शासनानं तर्कतीर्थांच्या नेतृत्वाखाली असा एक निर्णय घेतला की आता आपण विश्वकोश निर्मिती मंडळ हे वेगळं करूया, त्याचं काम वेगळं करूया. आणि त्यानंतर त्यांनी Maharashtra राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळापासून विश्वकोश निर्मिती मंडळाची वेगळी स्थापना केली आणि एक स्वतंत्रपणे त्याचं कार्यालय सुरू झालं. योगायोग असा की जेव्हा साहित्य आणि संस्कृती मंडळाची स्थापना झाली त्यावेळेला त्या मंडळाचे पहिले अध्यक्ष होते तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. आणि जेव्हा विश्वकोश निर्मिती मंडळाची एक वेगळी शाखा त्यातून निर्माण करण्यात आली, त्याचे सुद्धा अध्यक्ष तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशीच होते. म्हणजे तर्कतीर्थांनी ज्या दूरदृष्टीनं हे सगळं काम केलं त्या कामाची एक जाणीव ठेवून शासनाने तर्कतीर्थांना हयातभर त्यांच्या त्यांच्या हयातभर या विश्वकोश मंडळाच्या अध्यक्षपदी कायम ठेवलं होतं. हे आणखी विशेष.
तर 60 वर्षांहून अधिक काळ मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ कार्यरत आहे, तर काळासोबत या मंडळाच्या कामाच्या पद्धतीत कसा बदल होत गेला?
हो. काय होतं की अलीकडे साधारणतः एक खाऊजा संस्कृतीचा आपण जेव्हा स्वीकार केला त्यावेळेला आपल्या ज्ञानकक्षा वाढल्या, माध्यमं वाढली, निर्मितीची आणि ज्याला आपण काय म्हणू की प्रकटीकरणाची साधनं सुद्धा वाढली. आणि मग केवळ लिखित माध्यमापर्यंत हे सीमित राहू नये, तर हे दृकश्राव्य माध्यमातून, हे सोशल मीडियातून, हे ज्याला आपण काय म्हणू की सामाजिक अशा ह्याच्यातून हे ज्ञान कसं इतरांपर्यंत पोहोचवता येईल ह्याचा विचार व्हायला लागला. आणि त्यातून मग विश्वकोशांचं एक डिजिटलायझेशन ज्याला आपण म्हणू ते सुरू झालं. त्यानंतर पेन ड्राईव्ह सिस्टीममध्ये सुद्धा या विश्वकोश निर्मिती मंडळांनी तयार केलेल्या विश्वकोशांचं रूपांतरण करण्यात आलं. आणि हळूहळू हा जो एक ज्ञान साठा आहे हा ज्ञान साठा सर्वसामान्य माणसांपर्यंत धकाधकीच्या काळामध्ये आपण एवढा मोठा विश्वकोशाचा ग्रंथ मांडीवर घेऊन बसून वाचू शकत नाही, अशा वेळेला दृकश्राव्य माध्यमामधून तो लोकांपर्यंत पोहोचावा आणि कुठेही कुठल्याही क्षणी कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही ठिकाणी त्या अभ्यासकाला, त्या चिकित्सकाला, त्या ज्ञानपिपासूला या विश्वकोश मधून कुठली माहिती पाहिजे ती माहिती मिळावी अशी एक भूमिका तयार झाली. आणि साधारणतः विजया वाड यांच्यापासून विश्वकोश च्या विश्वकोशांच्या एकूण काय म्हणता येईल की माहितीला समाज माध्यमांमधून पुनःप्रसारित करण्याचं एक काम सुरू झालं, असा एक साधारणतः या विश्वकोश मंडळाचा इतिहास सांगतो.
विश्वकोशाचं आतापर्यंत बरंच काम झालंय, म्हणजे जवळपास 20 खंड आतापर्यंत प्रकाशित झालेत.
हो हो.
तर आता यापुढे काही म्हणजे काय प्रकल्प असणार आहेत किंवा काय नियोजन आहे?
काही खंड साधारणतः 18 आणि 19 खंड हे खंड अपूर्ण अवस्थेत आहे असं मी ऐकलेलं आहे. आणि जे काम अपूर्ण अवस्थेमध्ये आहे ते काम आधी पूर्ण करणं, त्या कामामध्ये काय त्रुटी असतील किंवा काय ज्ञानसाठा त्यात आणखी आलेला नसेल, काही नोंदी झाल्या नसतील, या सगळ्या नोंदींची आधी व्यवस्था करून आधी हे जे दोन खंड आहेत किंवा <clears throat> अपूर्ण अवस्थेमध्ये काही जे काम आहे हे काम आधी पूर्ण करणं हे माझ्या काळातलं कार्यकाळातलं पहिलं कर्तव्य असेल. आणि त्याशिवाय 1960 पासून हे काम सुरू झालं आणि पहिला खंड हा 1973 साली आला. आणि त्याच्या आधी शब्दकोश आणि माहितीकोश हे दोन खंड आले होते. तर त्या शब्दकोशाच्या माध्यमातून हे सुरू झालं. आणि हे काम जे आहे ते नाही म्हटलं तरी जवळजवळ 50 वर्षे आपल्याला मागे जावं लागतं विश्वकोश निर्मितीच्या कामाचा इतिहास पाहताना. आणि हे 50 वर्ष मागे गेल्यानंतर जाताना त्यावेळेसची ज्याला आपण काय म्हणू की ज्ञानप्रसाराची जी साधनं होती ती ज्ञानप्रसाराची साधनं ही केवळ ज्याला आपण एक प्रिंट मीडिया म्हणतो किंवा लिखित स्वरूपामध्ये, छापील स्वरूपामध्ये ही माध्यमं लोकांपर्यंत पोहोचायची. आणि यामध्ये सुद्धा मग कसं आहे की काही गोष्टी आपल्या बदलत्या जीवनशैलीनुसार आपल्या जगण्यामध्ये येत गेल्या, काही संकल्पना येत गेल्या, काही शब्दप्रयोग येत गेले. उदाहरणार्थ आपण जर खाऊजा हा शब्द घेतला तर जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण हे शब्द घेतले तर हे शब्द आधीच्या कुठल्याच अशा विश्वकोशाच्या खंडात आपल्याला दिसणार नाही. तर या खंडांच्या मध्ये मधल्या काळामध्ये ज्या त्या साधारणतः आता उदाहरणार्थ ग वरची एखादी कन्सेप्ट असेल, एखादी माहिती असेल, ती त्या पहिल्या काही खंडात आली नसेल किंवा दुसऱ्या तिसऱ्या खंडात आली नसेल तर ती माहिती मिळून त्याचं एक अत्याधुनिकीकरण ज्याला आपण किंवा आधुनिकीकरण किंवा अपडेट्स ज्याला आपण म्हणू ते करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं पहिल्यांदा मग हे आणखी करणं माझ्या कार्यकाळामध्ये मी महत्त्वाचं मानतो की ज्या कन्सेप्ट, ज्या ज्ञानाची काही दारं त्यात जर आली नसतील तर ती त्यामध्ये माहिती टाकून ती माहिती संकलित करून आणि त्याचं प्रकाशन करून नव्यानं, म्हणजे आता पहिले दुसरे खंड हे पुनर्मुद्रित करायचे असतीलच, कारण की आता एकूण त्याचा साठा किती आहे, आपण प्रत्येक आवृत्तीमध्ये किती प्रती छापतो हे अजून मला माहिती नाही, कारण की मी अजून ऑफिस जॉईन केलेलं नाही. तर हे पाहून मग त्याला नवीन आवृत्त्यांमध्ये अशा प्रकारे नवीन कन्सेप्ट, नवीन ज्ञानाची माहिती त्यात देणं हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग पुढच्या कामाची आणखी दिशा ठरेल. आम्हाला असं वाटतं की यामध्ये किमान माझ्या कार्यकाळाची 2-2.5 वर्ष जातील असं मला वाटतं.
एक साहित्यिक म्हणून किंवा आता या मंडळाचे अध्यक्ष म्हणून मराठी विश्वकोश आताच्या काळात का महत्वाचा आहे असं तुम्हाला वाटतं?
अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण वाचनाच्या संदर्भामध्ये विचार करताना केवळ प्रिंट मीडिया किंवा छापील माध्यम एवढाच विचार करतो, पण आज काय झालं की आजच्या नव्या पिढीच्या वाचनाच्या गरजा, ज्ञान ग्रहण करण्याच्या आणि ज्ञान मिळवण्याच्या त्यांच्या साधनांमध्ये खूप बदल झालेला आहे. यास तुम्ही आम्ही एखादी माहिती हवी असेल तर ती माहिती घेण्याकरता आपण आज एखाद्या ग्रंथालयात जात नाही, आपण ताबडतोब गुगलवर जातो आणि गुगलवर क्लिक केलं की ताबडतोब ती सगळी माहिती आपल्याला येते. तर ही जी महत्वाची जी ज्याला आपण काय म्हणू की माध्यमं आहेत, ही माध्यमं आज या विश्वकोशाला अधिक पूरक ठरलेली आहेत. आणि त्यामुळं विश्वकोश मंडळाने जो मागे निर्णय घेतला की ही सगळी माहिती ही अत्याधुनिक माध्यमांच्या माध्यमातून किंवा द्वारे ही नव्या पिढीपर्यंत किंवा जुन्या पिढीपर्यंत सुद्धा, जी आज 60-70ला आलेली आहे, अशी सुद्धा पिढी आज गुगलचा आश्रय घेते, गुगलवरून माहिती मिळवते. तर ही पिढी तर आहेच आहे, टेक्नॉलॉजी हळूहळू होते आहे, पण त्याशिवाय नवीन जी पिढी आहे, 20-22ची जी पिढी आहे, म्हणजे कसं आहे की आता वाचनच नाही नवीन पिढीचं असं आपण म्हणणं म्हणजे त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. त्यांचं वाचन आहे ते कथा कादंबरीचं वाचन नसेल, ते समीक्षेचं चरित्र आत्मचरित्रांचं वाचन नसेल, पण ते वाचन तांत्रिक पुस्तकांचं, ते वाचन इतर माध्यमांचं. उदाहरणार्थ एखादा सिनेमा, तो सिनेमा कधी निघाला, कुठे त्याचं शूटिंग झालं, त्याच्यामध्ये नायक नायिका कोण होते, ही जर माहिती पाहिजे असेल तर ही माहिती त्याला ताबडतोब गुगलवर मिळते. आणि अशी माहिती किंवा एखादी विज्ञानातली कन्सेप्ट असेल, उदाहरणार्थ पायथागोरसचा सिद्धांत असेल, तो ते शोधायला पुस्तकांपर्यंत जाणार नाही, तो ताबडतोब क्लिक करेल आणि पायथागोरसचा सिद्धांत तो शोधून काढेल. तो सिद्धांत कसा, तो पायथागोरसने का निर्माण केला, त्याच्या आधी कोणी त्याच्यावर काम केलं होतं का, त्या सिद्धांताचं नेमकं स्वरूप काय, हे सगळं तो पाहिल आणि या पद्धतीनं तो आपल्या ज्ञानामध्ये भर घालेल. कथा कादंबऱ्या या त्याच्या वाचनाचा कदाचित पुढचा टप्पा असेल.
नवसाहित्यिकांना किंवा नव्या पिढीला आणि जे मराठी विश्वकोशापासून म्हणजे मराठी विश्वकोशाची ज्यांना अजून माहिती नाहीये त्यांना विश्वकोशापर्यंत आणण्यासाठी आता काय प्रयत्न केले जाणार आहेत?
माहिती नाही असं नाहीये. काय होतं की ते शेवटी तुम्ही गुगल जर सर्च केला तर ते खाली संदर्भ येतो, विश्वकोश अमुक अमुक खंड, हे त्यांना इथपर्यंत माहित आहे. किंवा इंग्रजीत त्याला एक दुसरा शब्द आहे एन्सायक्लोपीडिया, एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, यावरून विश्वकोश निर्मितीची कल्पना सुचली आणि जवळजवळ काही शाळांमध्ये या पद्धतीची माहिती दिली जाते. आणि जर दिली जात नसेल तर विश्वकोश मंडळातर्फे त्या प्रकारे त्या विद्यार्थ्यांपर्यंत, शिक्षकांपर्यंत ती माहिती कशी दिली जाईल ह्याचा मी विचार निश्चितपणे करू. काय होतं की सगळ्याच शाळांमध्ये, सगळ्याच महाविद्यालयांमध्ये विश्वकोशांचे खंड असावेत. अनेक ठिकाणी आहेत, पण जिथे नाही आहेत तिथे पुन्हा पोहोचवणं आणि ह्याकरता शासकीय यंत्रणेचा कितपत वापर करून घेता येईल, मदत घेता येईल, हे सुद्धा आम्ही पाहूया.
मराठी भाषेला अलीकडेच अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, तर त्याचा मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाला काय फायदा होईल?
तसा प्रत्यक्ष त्याचा फायदा काय होईल अजून तरी स्पष्ट नाही आहे, पण एकच होईल की विश्वकोशाचं काम हे भारतीय पातळीवर अधिक वेगानं जाईल. म्हणजे आज नाही म्हटलं तरी जवळजवळ एक 10 भारतीय भाषा या अभिजात भाषा आहेत. आधीच्या 6 होत्या, आता यावर्षी 4 झाल्यात.
5.
आणि या 10 भाषांचं आदान प्रदान होईल, पण विश्वकोश मंडळाचा आणि अभिजात भाषेचा तसा म्हणजे अभिजात भाषेला जो दर्जा मिळाला अभिजात भाषेचा तसा थेट संबंध आपल्याला सांगता येणार नाही. कारण की हे जे सगळं जे आहे हे सगळं आपण अभिजात दर्जा मिळायच्या आधीच काम करत होतो. आणि मराठी साहित्यामध्ये जी संत परंपरा आहे, मानव साहित्य परंपरा आहे, तर त्या आधीची सुद्धा जी परंपरा आहे म्हणजे आपल्याला अगदी सातवाहनाच्या काळापर्यंत जाता येतं. आणि हाल या कवीनी जो गाथा सप्तशती ग्रंथ लिहिला तो प्राकृत मराठीमध्ये होता. तिथून आपल्याला जर विचार केला तर अभिजात भाषेचं जे लेबल आहे ते तसं नावापुरतं मिळालं आपल्याला, ज्याला आपण असं म्हणू की राजा झाला पण राज्याभिषेक झाला नाही, असा जो एक प्रकार असतो. तर हा मराठी भाषेला मिळालेला जो एक राजमुकुट आहे हा तेवढाच महत्वाचा आहे, कारण की ही भाषा सुद्धा अभिजात आहे, हे भारतीय भाषांमधल्या इतरांना कळलेलं आहे. आणि यातलं जे साहित्य आहे आधीपासूनच अत्यंत प्रगत आणि ज्याला आपण काय म्हणू की प्रौढ साहित्य आहे. आणि या साहित्यानं केवळ भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा पाश्चात्य साहित्य परंपरेपर्यंत सुद्धा एक आपली एक वेगळी ओळख परंपरेच्या अंगानं निर्माण केली आणि ते आपल्याला नाकारता येत नाही.
सर, गेल्या वर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान तुम्ही भूषवलंय, तर यावर्षीचं साहित्य संमेलन दिल्लीत होणार आहे, तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो हो, Maharashtra बाहेर साहित्य संमेलन व्हावे या मताचा मी आहे. काय होतं की जेव्हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अशी आपण एक संकल्पना राबवत असतो तेव्हा भारतीय भाषांपर्यंत, भारतीय प्रांतांपर्यंत हे साहित्य संमेलन जाणं गरजेचं आहे. आणि याच्या आधी सुद्धा अनेक साहित्य संमेलनं ही Maharashtra बाहेर झालेली आहेत. उदाहरणार्थ ग्वाल्हेरचं संमेलन, इंदूरचं संमेलन, मडगावचं संमेलन, पणजीचं संमेलन, मालगुंडचं संमेलन, हैदराबादचं संमेलन, ही जी किंवा बडोद्याचं संमेलन, भोपाळचं संमेलन, ही जी काही संमेलन आहेत जे Maharashtra बाहेर झालेली आहे, ही परंपराच आहे ना. कारण की तिथल्या बृहन Maharashtra ज्याला आपण म्हणतो, या बृहन Maharashtra तल्या लोकांना या संमेलन परंपरेची ओळख व्हावी. संमेलन कसं असतं हे पाहायला उदाहरणार्थ दिल्लीतली सगळीच मंडळी, मराठी मंडळी येणार नाहीत, मग अशा वेळेला आपल्या शहरामध्ये साहित्य संमेलन होत आहे तर या साहित्य संमेलनाचा लाभ आपण घ्यावा.
हा एक विचार त्यांच्या मनात येऊ शकतो, तो आलेला असणं काही चुकीचं नाहीये. आणि याच भावनेतून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ संस्था ही Maharashtra बाहेरच्या किंवा बृहन Maharashtra तल्या साहित्य संस्थांचा सुद्धा निमंत्रणाचा विचार करते आणि त्यातून मग ही संस्था त्यांना संबंधित आहे. आणि दिल्ली म्हणजे ज्याला आपण काय म्हणू की भारताच्या राजधानीतले संमेलन आहे. 1954 साली तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन दिल्लीला झालं होतं. आणि त्यावर्षी आणखी एक गोष्ट घडली होती. त्याच वर्षी आचार्य अत्रेंनी निर्माण केलेले श्यामची आई या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रपती पदक मिळालं होतं. त्याच्या दुसऱ्याच वर्षी म्हणजे 55 साली तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींच्या वैदिक संस्कृतीचा विकास या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पहिल्या वर्षीचा पुरस्कार मिळाला होता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, या ज्या घटना आहेत, या घटनांचं स्मरण त्यावेळेला मला होतं आणि त्यामुळे दिल्लीला होणारे साहित्य संमेलन हे मी मावळता अध्यक्ष आहे, माझ्या काय म्हणतात साक्षीने ते होत आहे, याचा निश्चितच मला आनंद आहे.
सर, हे झालं मराठी विश्वकोश मंडळ आणि साहित्य संमेलनाविषयी. पण एक वाचक म्हणून आमचे आवडते लेखक आता काय लिहिणार याची आम्हाला उत्सुकता असते. तर आता तुम्ही <laughs> काही नवीन पुस्तक किंवा काही नवीन लिखाण सुरू आहे का?
मी अरे वा आहे. म्हणजे आता कसं झालं की तसं मी भरपूर लिहिलेलं आहे आणि माझ्यावर Maharashtra तल्या जिथे जिथे मराठी लेखक वाचक आहेत त्या सगळ्यांनी मनापासून प्रेम केलेलं आहे. माझ्या डोक्यामध्ये आणखी एक 2-3 प्रोजेक्ट्स आहेत, 2-3 प्रकल्प आहेत. एक महाभारताचा जो एक उत्तर कालखंड आहे, म्हणजे पांडव जेव्हा स्वर्गारोहणाला जातात त्यानंतरचं जे महाभारत आहे, ज्या घटना आहेत त्या मला वेगळ्या पद्धतीनं कादंबरीच्या माध्यमातून मांडायच्या आहेत. त्यानंतर एक संत नामदेवांवरचा एक प्रकल्प माझ्या डोक्यात आहे. संत नामदेवांचं कार्य हे 12व्या आणि 13व्या शतकातलं, 12व्या शतकाचा उत्तरार्ध आणि 13व्या शतकाचा पूर्वार्ध, माफ करा, 13व्या शतकाचा उत्तरार्ध आणि 14व्या शतकाचा पूर्वार्ध, म्हणजे 1290 पासूनचा तर 1350 पर्यंतचा, म्हणजे त्यांचा जो जन्म आहे नामदेवांचा हा 1270 सालचा जन्म आहे आणि 1350 साली त्यांचं निधन झालं, पुढे समाधी घेतली वगैरे म्हणतो तो भाग आलायदा. तर यांनी जे सामाजिक काम केलेलं आहे केवळ वारकरी संप्रदायाच्या अंगाने नाही, तर त्यावेळेला त्यांनी अत्यंत महत्वाचं असं सामाजिक काम किंवा सामाजिक कार्य केलेलं आहे. आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, माध्यम तेच होतं किंवा संत साहित्याच्या माध्यमातून, त्यावर एक वेगळ्या प्रकारचं एक लेखन माझ्या डोक्यात आहे. आता हे वेळ खावा याला अभ्यास करावा लागेल आणि बघूया, पण ते होईल या 2-3 वर्षामध्ये अशी मला आशा आहे. आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळं, सगळ्यांच्या आस्थेमुळं, सगळ्यांच्या माझ्यावरील लोभामुळं हे मी काम करू शकेन असा मला पूर्णतः विश्वास आहे.
नक्कीच सर. सर, MahaMTB कडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप आभार सर.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.